मित्रांनो, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा Mass Leader कोण असा जर प्रश्न मी आपल्याला विचारला तर आपल्या सगळ्यांच्या समोर एकच नाव येऊ शकतं आणि ते म्हणजे raj thackeray यांचं. मनसेचे अध्यक्ष असलेले, shiv sena प्रमुखांचा पुतण्या असलेले, स्वर्गीय संगीतकार श्रीकांत ठाकरे यांचे चिरंजीव असलेले raj thackeray हे आत्ता साधारण 55 वर्षांचे आहेत आणि तरीही वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये त्यांना एक वेगळं युथ फिलिंग किंवा एक युथ एक्सेप्टन्स आहे असं जर आपण म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही आणि हे आपल्यापैकी अनेकांनी अनुभवलं असेल. आता गेल्या काही काळात raj thackeray यांचं शारीरिक वजन वाढलंय, त्यामुळे कदाचित काहींच्या भुवया उंचावल्या जाऊ शकतात, पण हेच raj thackeray पुन्हा एकदा प्रेमात पडलेत आणि त्या प्रेमात पडल्यानंतर raj thackeray यांचा पायही घसरलाय. हे प्रेम राज ठाकरेंचं जे खुलतंय ते अगदी त्यांच्या घरासमोरच्या शिवाजी पार्कमध्ये. आता तुम्ही असं गडबडून जाऊ नका, raj thackeray प्रेमात पडलेच आहेत, अगदी इतके पडलेत की त्यांच्या प्रेमाची धास्ती दस्तूर खुद्द त्यांची धर्मपत्नी असलेल्या sharmila thackeray यांना देखील राज ठाकरेंच्या या प्रेमाची चिंता वाटू लागली. काय आहे नेमकी शर्मिला ठाकरेंची चिंता आणि raj thackeray कुणाच्या प्रेमात आकंठ बुडालेत हे मी आपल्याला सांगणार आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, raj thackeray हे 90च्या दशकाच्या आधी म्हणजे एक साधारण 2-3 वर्ष ज्येष्ठ छायाचित्रकार आणि सुप्रसिद्ध नाट्य निर्माते की ज्यांचा नाट्यसृष्टीमध्ये एक जबरदस्त दबदबा होता. एकाच वेळेला जे shiv sena प्रमुख balasaheb thackeray आणि स्वर्गीय स्वरसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांचे अत्यंत निकटवर्तीय होते. त्या मोहन वाघ यांची sharmila thackeray ही कन्या. या राज श्रीकांत ठाकरे आणि sharmila thackeray यांचा प्रेमविवाह होता आणि त्यांचं जे प्रेम जे जुळलं त्यानंतर त्यांचा विवाह दादरच्याच वनिता समाजमध्ये 11 डिसेंबर 1990 रोजी संपन्न झाला. आणि त्यानंतर raj thackeray हे shiv sena प्रमुखांचे राजकीय वारसदार म्हणून आपल्याला सगळीकडे वावरताना दिसले. वयाच्या 18व्या वर्षी raj thackeray भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रमुख झाले आणि राज ठाकरेंकडे हा जो भारतीय विद्यार्थी सेनेच्या प्रमुख पदाची जी धुरा आली तीच मुळी मोहन रावले यांच्याकडून. आपल्याला कल्पना असेल, मोहन रावले हे शिवसेनेचे त्यानंतर 5 वेळा खासदार होते, अत्यंत डॅशिंग असा हा नेता होता आणि मोहन रावले यांना क्रिकेट आणि बॉक्सिंगचं भारी वेड होतं. ते उत्तम बॉक्सिंग खेळायचे आणि तितकंच चांगलं क्रिकेटही खेळायचे. त्यांच्याकडून raj thackeray यांच्याकडे भारतीय विद्यार्थी सेनेची ही धुरा आली आणि ते raj thackeray अगदी आपल्या तरुण वयापासून अनेक युवकांचं, अनेक नेत्यांचं किंवा अनेक चित्रपट निर्मात्यांचं, कलाकारांचं, उद्योगपतींचं एक असं त्यांच्याशी सूत जुळलं की raj thackeray हे shiv sena प्रमुखांचे राजकीय वारसदार आहेतच, पण त्याचबरोबर सौंदर्य, कलासक्तपणा, कलाप्रेम हे राज ठाकरेंमध्ये ओतप्रोत भरलेलं आहे आणि त्यामुळे राज ठाकरेंवर कुणाचंही प्रेम अगदी सहजच जुळून जातं, जुळून जातं, जडून जातं असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आता बघा, 55 वर्षाच्या राज ठाकरेंना पुन्हा प्रेमात पडावं असं वाटलंय आणि त्यामुळे त्यांच्या या पुन्हा प्रेमात पडण्याचा धसका दस्तूर खुद्द sharmila ठाकरेंनी घेतलाय. वयाच्या 22व्या वर्षी raj thackeray आणि sharmila thackeray यांचा विवाह झाला आणि त्यानंतर म्हणजे मला तर असे अनेक लोक भेटलेत किंवा अनेक तरुण भेटलेत, अनेक तरुणी भेटलेत की ज्यांना राज ठाकरेंशी बोलावं वाटतं, ज्यांना फोटो काढावा असं वाटतो किंवा ज्यांना सतत त्यांच्या संपर्कात राहावं असं वाटतं, अशा लोकांची संख्या ही काही कमी नाहीये. गेल्या काही काळात raj thackeray यांनी आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलेलं नाही असं काही त्यांच्या निरीक्षकांचं म्हणणं आहे, काही राजकीय जाणकारांचंही म्हणणं आहे आणि त्यामुळे गेल्या काही काळापासून raj thackeray यांचं वजन वाढलं. आता raj thackeray यांच्या गळ्यात आलेलं उपरणं हे वाढलेलं वजन लपवण्यासाठी आहे की आपल्याला बघणाऱ्या राजकीय निरीक्षकांचं लक्ष स्वतःकडे वेधण्यासाठी आहे की ते त्यांचं फॅशन स्टेटमेंट आहे, हे आपल्याला नाही सांगता येणार, कारण ते raj thackeray स्वतः सांगू शकतात. पण हेच raj thackeray त्यांच्या घराच्या समोर असलेल्या शिवाजी पार्कातच प्रेमात पडले आणि तासन तास raj thackeray गायब असतात. तर raj thackeray कुठे जातात याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला तर तो शोध लागत नाही, कारण जेव्हा ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये असतात तेव्हा ते ना फोन घेत ना त्यांच्या बरोबरचा कोणी सहकारी या कोणाच्याही फोनला प्रतिसाद देत. तर raj thackeray काय करत असतात हे मी आपल्याला सांगतो. raj thackeray सध्या टेनिसच्या प्रेमात पडले. लॉन टेनिस खेळण्यासाठी raj thackeray Sharmila ठाकरेंचा डोळा चुकवून shivaji park जिमखान्याच्या लॉन टेनिसवर आपल्याला खेळताना दिसतात. आणि raj thackeray केव्हा प्रेमात पडलेत तर raj thackeray कोविडच्या काहीसे आधी म्हणजे 2017 मध्ये लॉन टेनिसच्या प्रेमात पडले. आणि बघा, raj thackeray यांना मी गेली अनेक वर्ष ओळखतोय. raj thackeray यांचं खेळावर म्हणजे क्रिकेटवर किंवा अगदी खो खो कबड्डीवर पण प्रेम आहेच, कॅरमवरही प्रेम आहे, पण क्रिकेटवर आणि लॉन टेनिसवर त्यांचं जे प्रेम आहे ते अद्भुत आहे. raj thackeray यांच्या पक्षाचा जो जुना झेंडा ज्या जय कवळी यांनी बनवला होता ते स्वतः उत्तम बॉक्सिंग खेळणारे बॉक्सिंगपटू आहेत, maharashtra बॉक्सिंगचे ते पदाधिकारी आहेत. त्यांनी राज ठाकरेंचा झेंडा डिझाईन केला होता, म्हणजे मनसेचा झेंडा. आणि राज ठाकरेंचा आणखी एक सगळ्यात जवळचा जीवस्य कंठस्थ मित्र कोण आहे तर क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर त्याने सरकारी बंगला नाकारला होता, ती कल्पना मूळची राज ठाकरेंची होती असंही काही निकटवर्तीय सांगतात.
तर हे raj thackeray टेनिसच्या प्रेमात पडले आणि टेनिस खेळतानाच raj thackeray यांना एक मोठी दुखापत झाली होती. जेव्हा कोविड होतं त्यावेळेला सगळीकडे सगळं बंद होतं, पण raj thackeray तासनतास टेनिस कोर्टवर टेनिस खेळताना दिसायचे. आता raj thackeray ज्या वेळेला टेनिस खेळत होते, आणि राज ठाकरेंचं एक आहे, ते प्रेमात पडले की ते ज्याच्या प्रेमात पडतात त्याला ते भरभरून देतात. ते मायकेल जॅक्सनच्या प्रेमात पडले तर त्यांनी मायकेल जॅक्सनसाठी अगदी एक इतिहास लिहून टाकला, त्याचा भारतातला सगळ्यात मोठा कार्यक्रम राज ठाकरेंनी केला. sonali bendre यांना राज ठाकरेंबद्दल जेव्हा आपुलकी वाटायला लागली त्यावेळेला मायकेल जॅक्सनला ओवाळण्यासाठी सोनाली बेंद्रेची निवड झाली. अजय अतुल हे ज्या वेळेला संघर्ष करत होते, राज ठाकरेंचं प्रेम त्यांच्यावर जुळलं, त्यांना राज ठाकरेंना त्यांच्याबद्दल आपुलकी वाटायला लागली, तर राज ठाकरेंनी त्यांना अशी काही त्यांच्याबरोबर मैत्री आणि सगळ्या गोष्टी जुळवून आणल्या की अजय आणि अतुल यांची देखील भरभराट झाली. raj thackeray ज्याच्या प्रेमात पडतात त्याला ते भरभरून देतात. आणि raj thackeray टेनिसच्या प्रेमात पडले, ते टेनिसचं जे कोर्ट आहे ते कुठे आहे? shivaji park जिमखान्याच्या अखत्यारीमध्ये. आता हा जो shivaji park जिमखाना आहे ना, हा 114 वर्षांचा जुना जिमखाना आहे आणि या 114 वर्षाच्या जिमखान्याच्या बाबतीत मुंबईमध्ये अनेक परप्रांतीयांचे क्लब बनले, फुलले, मोठे झाले, त्यासाठीचे चटई क्षेत्र ढापण्यात आलं, लपवण्यात आलं, पळवण्यात आलं, पण shivaji park जिमखाना काही गेली अनेक वर्ष सुधारला जात नव्हता किंवा बांधला जात नव्हता. 90च्या दशकामध्ये शिवसेना भाजपची सत्ता आली, त्यावेळेला सचिव कोण होतं shivaji park जिमखान्याचा? संजीव खानोलकर. आणि अध्यक्ष कोण होते? भारतीय क्रिकेटमधले पहिले तटस्थ पंच समजले जाणारे माधव गोटस्कर. या दोघांनी मिळून आणि मॅनेजिंग कमिटीने मिळून राज आणि उद्धव ठाकरेंना एक मेंबरशिप दिली या जिमखान्याची. पण या shivaji park जिमखान्याचे एक वैशिष्ट्य काय आहे किंवा शिवाजी पार्कचं वैशिष्ट्य काय आहे, हा मराठी बहुल एरिया आहे, त्यामुळे मराठी माणसांनाच मराठी माणसांचं चांगलं झालेलं बघवत नाही. मग त्या संस्था असो किंवा व्यक्ती असो, मराठी माणूस काही करायला गेला की खेकड्याच्या वृत्तीचा दुसरा मराठी माणूस त्याचा पाय ओढण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळेच या जिमखान्याचा विकास होऊ शकला नाही. आता raj thackeray यांना ज्या वेळेला इथे टेनिस खेळायचं असतं त्यावेळेला डॉक्टरांनी त्यांना फार दगदग करू नका असं सांगितलेलं आहे. दुखापत मेजर होती, गंभीर होती, त्याच्यावर त्यांची एक शस्त्रक्रियाही झालेली होती आणि त्यामुळे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे राज ठाकरेंची आई आणि पत्नी या त्यांना फारसं टेनिस खेळू देत नाहीत किंवा त्यांच्याकडे त्यांचं बारकाईने लक्ष असतं. पण तरीही raj thackeray नजर चुकवून टेनिस कोर्टवर जात असतात. अगदी परवा raj thackeray तिथे टेनिस खेळून गेलेले आहेत, ज्या दिवशी या shivaji park जिमखान्याचा विकास करण्यासाठीचा कार्यक्रम घेण्यात आला होता. अरे इतकंच काय, पण raj thackeray 2023 मध्ये ते दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत परदेशी जातात. परदेशी जाण्याच्या दिवशी raj thackeray पायजामा आणि कुर्ता घालून टेनिस खेळले होते. म्हणजे विचार करा त्यांचं प्रेम टेनिसवर किती जडलंय आणि किती जुळलंय.
याच प्रेमापोटी एरवी raj thackeray कधी शिवाजी पार्कच्या किंवा शिवाजी पार्कवासियांच्या नादाला लागत नाहीत, कारण हे त्यांनी मला आणि स्वर्गीय व्ही करमरकरांना एकदा त्यांच्या कदम मॅन्शन मधल्या घरी सांगितलं होतं. कारण मी आणि व्ही करमरकर त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्यावेळेला ते असं म्हणाले की मी आता कानाला खडा लावलाय, मी शिवाजी पार्कवासियांच्या नादाला लागणार नाही किंवा त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये जाणार नाही. याचं कारण काय होतं तर समर्थ व्यायाम मंदिरचे उदय देशपांडे यांना मारहाण झाली होती आणि ती मारहाण झाल्यानंतर raj thackeray यांच्या बरोबरच्या काही लोकांनी त्यांना मारहाण केली होती, पण सगळं बिल फाटलं होतं राज ठाकरेंवर. आणि त्यानंतर ज्यांच्यासाठी ही मारहाण झाली होती त्याच पालकांनी टोपी फिरवली होती किंवा आपले आरोप मागे घेतले होते. त्यामुळे भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असलेले raj thackeray आणि त्यांचे काही सहकारी उघडे पडले होते. तेव्हापासून राज ठाकरेंनी खूनगाठ बांधली होती की शिवाजी पार्कवासियांच्या नादाला लागायचं नाही. पण आता राज ठाकरेंचं टेनिस प्रेम इतकं पराकोटीचं फुललंय की काही विचारू नका. त्यामुळे त्यांनी आपला जो पण होता तोही बाजूला ठेवलाय आणि आता 6,000 बांधकाम म्हणजे 6,000 चौरस फुटाचं बांधकाम असलेला आणि 19,000 स्क्वेअर यार्डावर असलेला shivaji park जिमखाना नवं रूप घेतो. आता raj thackeray किती प्रेमात पडले ते मी तुम्हाला सांगतो. raj thackeray वेगवेगळ्या देशांमध्ये जात असतात, त्यावेळेला तिकडची क्रीडा संकुलं, तिकडच्या वास्तू बघत असतात. लंडन मधल्या काही क्रीडा संस्थांवर असलेले जे स्टेशन क्लॉक्स आहेत, घड्याळ, त्यातलं एक घड्याळ राज ठाकरेंच्या मनात भरलं आणि shivaji park जिमखान्यावर लावण्यासाठी, म्हणजे तो जिमखाना अजून वर्ष दीड वर्षाने बनेल, पण तो बनण्याआधीच राज ठाकरेंनी एक घड्याळ सुद्धा खरेदी करून ठेवलेलं, कारण का तर तेच घड्याळ त्यांना तिथे लावायचे. आता राज ठाकरेंनी या सगळ्या गोष्टी करत असताना दोन लोक आहेत, म्हणजे राज ठाकरेंचं घर हे खूप सुंदर बनवलेलं आहे असं अनेक लोक सांगत असतात, मी काही ते घरी गेलेलो नाहीये. याचं कारण असं आहे, योग्य निमंत्रणाशिवाय जाऊ नये असे आपले काही संकेत असतात, तर ते संकेत आपल्याला पाळायचे. पण याच राज ठाकरेंचं जे सुंदर घर बनवण्यामध्ये ज्या काही लोकांचा वाटा आहे त्यातले उपळेकर आणि सडेकर, म्हणजे सुनील सडेकर हे मुंबईतले एक नामवंत डिझायनर आहे आणि नीता शाह या आर्किटेक्ट आहेत. या नीता शाह यांना हे टेंडर लागलं होतं जाहिरातीप्रमाणे. तर नीता शाह, त्यानंतर सुनील सडेकर, संजीव खानलकर, सुनील रमणी, योगेश परुळेकर, मिलिंद सबनीस, माफ करा, मिलिंद सबनीस या सगळ्यांबरोबर बसून raj thackeray यांनी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून विशेष परवानग्या मिळवून घेतल्या आणि या क्लबचं आता नवं रूपडं लवकरच समोर येणार आहे. आता याच्यातली राज ठाकरेंच्या प्रेमाची आणखी एक गंमत बघा की जर समजा raj thackeray तिथे उद्घाटनाला गेले तर शिवसेनेचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा गट आहे तो काहीतरी तिथे आणखी वेगळ्या गोष्टी करेल, वेगळी भूमिका घेईल, भाजपचे लोक वेगळं काहीतरी म्हणतील. म्हणून raj thackeray आणि भाजपचे नेते आशिष शेलार हे दोघंही या पायाभरणी समारंभापासून, भूमिपूजन समारंभापासून चार हात लांब राहिले. का तर हा क्लब उभं राहणं ही जशी या शिवाजी पार्कवासियांची गरज आहे तशी ती मराठी माणसांची देखील गरज आहे. आणि त्यामुळे मुंबईत इतर परप्रांतीयांचे क्लब उभे राहत असताना shivaji park जिमखाना जो 100हून अधिक वर्षाचा आहे तो उभा राहणं आणि त्यातलं एक आलिशान टेनिस कोर्ट लवकरात लवकर साकार होणं हाच राज ठाकरेंचा उद्देश आणि प्रयत्न होता. आणि त्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनाही गळ घातली. eknath shinde यांना तर राज ठाकरेंनी सांगितलेलं प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये आनंद आणि स्वारस्य वाटतं, त्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे. आणि लवकरच shivaji park जिमखाना आपल्या नव्या रूपासहित आकाराला येतोय. पण त्या सगळ्याच्या मागे दडलंय ते raj thackeray यांचं टेनिस प्रेम. पण या टेनिस प्रेमाचा धसका म्हणजे राज ठाकरेंना प्रेमात खूप डुंबायला आवडतंय, पण त्याचा धसका मात्र sharmila ठाकरेंनी घेतलाय. आपल्याला काय वाटतं, raj thackeray हे जसे महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे Mass Leader आहेत ते तितक्याच कल्पकतेनं हा जिमखाना आपल्या विशेष शैलीने लवकरात लवकर पूर्ण करू शकतील का? आणि ज्यावेळेला इतर अमराठी लोकांच्या संस्था आणि क्रीडा संघटना उभ्या राहत आहेत त्यावेळेला shivaji park जिमखाना हा 1996 पासून खस्ता खातोय, याच्या मागे नेमकं काय आहे? आपल्याला असं वाटतं का की shivaji park जिमखाना हे मुंबईतल्या मराठी माणसांचं एक भूषण ठरू शकेल? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि आपल्याला जर raj thackeray यांच्या या नव्या प्रेमाला शुभेच्छा द्यायच्या असतील तरीही आपण त्या देऊ शकता, पण त्यासाठी तुम्हाला टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करून आमच्या इनबॉक्समध्ये यावं लागेल आणि मला खात्री आहे की आपण नक्की याल. असेच काही महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि आमच्याशी जोडलेले राहा. धन्यवाद.